नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय
नारायण नारायण जय गोपाल,
नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी, नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
पुंडलीकवरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्रीमद् Sadguru Gunda maharaj की जय. श्रीमद् सद्गुरु लक्ष्मण महाराज की जय. श्रीमद् सद्गुरु नारायण महाराज की जय. श्री सिद्धसिंहासनपीठ की जय. पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की. अखंडानंदरूपाय सविज्ञानप्रदायिने भवध्वान्तदिनेशाय गुंडाख्यगुरवे नमः. कृष्णं नारायणं वंदे, कृष्णं वंदे व्रजप्रियं, कृष्णं द्वैपायनं वंदे, कृष्णं वंदे पृथासुतं, वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् श्रीणी ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः.
तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि. श्रीमद्भागवताख्योऽयं प्रत्यक्षं कृष्ण एव हि स्वीकृतोऽसि मया नाथ मुक्त्यर्थं भवसागरे. मनोरथो मदीयोऽयं सफलः सर्वथा त्वया निर्विघ्नेनैव कर्तव्यो दासोऽहं तव केशव, दासोऽहं तव केशव, दासोऽहं तव केशव. गोपाळ कृष्ण भगवान की जय. नमो रुद्राय महते देवायोग्राय मीढुषे शिवाय न्यस्तदण्डाय धृतदण्डाय मन्नवे स नः प्रसीदतां भावो भगवानुर्भग् अनुग्रहः. व्याधस्यापि न कंपानां स्त्रीणां देवः सतीपतिः. श्रीमद्भागवताच्या चातुर्मास्य सोहळ्याच्या 60व्या दिवसामध्ये आपण प्रवेश करीत आहोत. भगवान वराहाच्या माध्यमाने आदि दैत्य हिरण्याक्षाचा जो वध झाला त्याची काही आपण कारणमीमांसा तपासत आहोत. भगवंताचा स्पर्श होणं, भगवंताच्या त्या वृत्तीचा विषय होणं ही काही गोष्ट सामान्य स्वरूपाची. तत्व आमच्या ठिकाणी यावं, त्याच्या चित्तवृत्तीचा विषय आम्ही व्हावं, याच्या संबंधाचा विचार जर करायला गेलात तर त्या असलेल्या चित्तवृत्तीचा विषय कुणीही तसा सामान्य रीतीने होऊ शकत नाही. ज्याच्या ठिकाणी अत्यंत उत्कट अशी भक्ती असावी त्याच्याच संबंधाने हा सगळा विचार आपल्याला करता येतो. किंबहुना दुसऱ्या पद्धतीत विचार करा, ज्याच्या ठिकाणी संत महात्म्याच्या वचनाचा प्रताप असावा त्याच्या संबंधाने भगवंताचं चित्त आकृष्टलं जातं वा भगवंताच्या असलेल्या त्या चित्ताचा सगळा प्रकार वा त्या चित्ताचा विषय तो जो कोणी असावा, मग तो अधम का असेना, तो उत्तम का असेना, जो कोणी असावा त्या असलेल्या व्यक्तीच्या संबंधाने स्वीकार कोणाचा केला जातो? स्वीकार त्या व्यक्तीच्या संबंधाने भगवंताकडून निश्चित पद्धतीत होतो. का झाला? संतांच्या संबंधाने त्याच्या ठिकाणी काहीतरी वचन आलं का आलं नाही? निश्चित पद्धतीत वचन आलं. उलट सुलट कोणत्याही पद्धतीचं चिंतन करा, त्या दोन्ही असलेल्या विचाराने सुद्धा संतांच्या ठिकाणची विषयता, संतांच्या संबंधाने येणारी विषयता ही जर प्राप्त झाली तर त्या असलेल्या विषयतेमुळे, त्यांच्या असलेल्या त्या वचनाच्यामुळे काय होईल, भगवंताच्या असलेल्या चित्तवृत्तीचा विषय होणं ही गोष्ट आपल्याला जशाला तशी समजून घेता येते. जर भगवंताचा अनुग्रह पाहिजे असेल तर संत महात्म्याचा अनुग्रहही संपादित करावा लागतो आणि भगवंताचा अनुग्रह नको असेल तर संत महात्म्याच्या संबंधाने सुद्धा अनुग्रहादींचा विचार करता येणार नाही. म्हणजे काय आहे, जर संत महात्म्याच्या ठिकाणी अनुग्रहाचा विचार केला तर देवाचा असलेला वा परमात्म्याचा असलेला.